ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
फूड अँड ड्रग्ज अधिकारी असल्याचं सांगत जबरदस्तीनं ट्रक अडवून लूटमार करणारे तीन आरोपींना युनिट एकच्या पथकानं ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकरा मे रोजी येवला टोलनाका इथे फूड अँड ड्रग्ज अधिकारी असल्याचं सांगून सुपारीनं भरलेल्या दोन ट्रक उद्योग भवन सातपूर इथे लावून गाडीवरील चालकाचा मोबाईल ताब्यात घेऊन मोबाईल फोन, पैसे, गाडीच्या चाव्या, कागदपत्र काढून घेत आरोपी फरार झाले होते. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रांच युनिटचे एकचे अंमलदार नितीन जगताप आणि राम बर्डे यांना मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यामधील आरोपी चारुदत्त त्र्यंबक भिंगारकर आणि मयूर अशोक दिवटे हे Garware point Ambad link road इथे स्विफ्ट कार घेऊन आले आहेत. दरम्यान या ठिकाणी कारसह आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्या ताब्यामधनं मोबाईल फोन, गाडीचे कागदपत्र, चावी, लायसन्स तसेच मालाच्या पावत्या असं एकूण चार लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यानंतर गुन्ह्यामधील तिसरा आरोपी सोनवणे याला टिळकवाडी सिग्नल इथून सापळा रचत ताब्यात घेण्यात आले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोई तसेच पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, रमेश कोळी, राम बर्डे, राहुल पालखेडे, मुख्तार शेख, धनंजय शिंदे, महेश साळुंखे यांनी केली आहे. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.